ईद मिलाद मिरवणूक गणेश विसर्जनानंतर मुस्लिम समाजाचा स्वागतार्ह निर्णय हिंदू मुस्लिम ऐक्य व बंधुभाव टिकावा तसेच गणेश विसर्जन मिरवणुकीत कोणताही अडथळा येऊ नये यासाठी माहूर शहरातील मुस्लिम समाजाने ईद ए मिलादची मिरवणूक दहा सप्टेंबर रोजी काढण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे यंदा गणेश विसर्जन आणि ईद ए मिलाद एकाच दिवशी आल्याने मिलाद समिती व मुस्लिम बांधवांच्या बैठकीत सर्वानुमते हा निर्णय घेण्यात आला नगराध्यक्ष फिरोज दोसानी जमीर मलनस इरफान सय्यद आदींसह समाजातील पदाधिकाऱ्यांनी यासंदर्भातील निवेदन माहूर पोलीस ठाण्यात दिले इस्लामचे शेवटचे पैगंबर हजरत मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात साजरी केली जाते मात्र विसर्जन मिरवणुकीत अडथळा निर्माण होऊ नये म्हणून मुस्लिम बांधवांनी मिरवणूक पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला आहे या निर्णयाचे पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी स्वागत केले या आहे गणेश उत्सव आणि ईद मिलाद हे दोन्ही एकाच करण्यात येत असल्यामुळं आज मुस्लिम बांधवांनी एक निर्णय घेतलेला आहे गावातील जातीय सलोपा हा अबाधित राहावं आणि गंगा जमुना संस्कृती ही अबाधित राहावी फुलेशाहू आंबेडकर विचार झाला तर महाराष्ट्रात आपण सर्व एकजुटीने मिळून भावनिक वातावरण आणि सर्वात हिंदू मुस्लिम समभावाचं वातावरण टिकून ठेवा या अनुषंगाने भाऊ शहरातील सर्व मुस्लिम समाजातर्फे पाच तारखेला असलेली ईद नबी हा उत्सव आम्ही दहा तारखेचा दहा तारखेला करण्याचं ठरवलेला आहे जेणेकरून गणेश भक्तांना त्यांचं दहा पाच तारखे सहा तारखेपर्यंतचा उत्सव त्यांना साजरा करण्यात यावा गणेश विसर्जनामध्ये किंवा गणेश उत्सवामध्ये मुस्लिम समाजातर्फे आम्ही त्यांच्या याच्यात सहभागी राहू ईद मिलादुन नभेमध्ये भी भी सर्व मिळून आपण ईद मिलातून नवी साजरा करावा या अनुषंगाने दहा तारखेला आपण ईद मिलातून नवी साजरी केलेली आहे तरी सर्व मुस्लिम मुस्लिम बांधवांना आणि सर्व गावकऱ्यांना माझं आव्हान आहे की येणारे सर्व धार्मिक उत्सव आपण मिळून एकजुटीने जुटीने करूया धन्यवाद भवानपूर्ण वातावरण टिकवण्यासाठी मुस्लिम समाजाने जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाचं माहूर पोलीस स्टेशनच्या वतीनं आम्ही स्वागत करून आणि अशाच प्रकारे माहोलमधला शांतता आणि एकोपा अबाधित राहावा यासाठी सर्व नागरिकांनी प्रयत्न करावे